बातमी बारामतीमधून. बारामतीमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. निरा डावा कालवा फुटल्यानं घरांमध्ये पाणी शिरलं. पावसानं दौंड इंदापूरला सुद्धा झोडपून काढलेलं आहे. मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. बारामतीमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालाय, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. तसंच अनेकांच्या घरात या पावसाचं पाणी शिरलंय.
काल बारामती तालुक्यातील पिंपळी लिमटेक या ठिकाणी कालव्याला भगदाड पडलं. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या कालव्याचं पाणी जे आहे ते या पिंपळी लिमटेक येथील नागरिकांच्या घरामध्ये शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अजूनही पाणी तशाच पद्धतीने या ठिकाणी येत असल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. हेच पाणी आता या नागरिकांच्या घरामध्ये गेलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचं नुकसान जे आहे ते या पाण्यामुळे झालेलं आहे. खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील सकाळी या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे. आपण जर पाहिलं तर या कॅनलचं पाणी जे आहे ते सर्व घरामध्ये गेल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सर्व पाणी आणि चिखल जो आहे तो या ठिकाणी झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. संपूर्ण घरामध्ये चिखलमय झालेलं आहे. अजूनही अद्याप या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पाणीच पाणी या घरामध्ये सर्वत्र असल्याचं पाहायला मिळत आहे. सर्व वस्तू ज्या आहेत त्या या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत आणि आताच्या घडीला सर्व आपण जर किचन मध्ये जर पाहिलं तर किचन मध्ये देखील या ठिकाणी पाणीच पाणी या ठिकाणी आणि सगळा चिखल या ठिकाणी झालेला आहे. यामुळे सर्व संसार उपयोगी वस्तू ज्या आहेत त्या पूर्णपणे वाया गेलेल्या आहेत. नुकसान भरपाई जी आहे ते या नागरिकांना देण्यात यावी अशी मागणी देखील आता नागरिकांकडून केली जात आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.
2-2:30च्या सुमारास आम्ही घरातच होतो. आमचे दीर ओरडत आले, त्याच्यामुळे आम्हाला कळले कॅनल फुटलाय, पाणी आले. पहिला प्रवाह आला असंच घरात सगळं सगळं नुकसान झाले. कपाट, फ्रीज काही सुद्धा राहिले नाही, घालायला कपडा सुद्धा नाही.
नुकसान म्हणजे पूर्ण सगळ्या घरांमध्ये पाणी गेलं. कोणाचे शेड वगैरे जे काय होतं ते सगळं वाहून गेलं. <clears throat> प्रचंड पाणी आतमध्ये शिरलेलं.
शासनाकडे काय मागणी आहे?
काय नुकसान भरपाई मिळावी हीच मागणी.